श्री स्वामी समर्थ. काल एका साधक भक्ताने प्रवचनानंतर विचारले की श्रीनृसिंह सरस्वतींनी समाधी घेतली, त्यांच्या अगोदर ज्ञानदेवांनी आळंदीला संजीवन समाधी घेतली. दोघेही योगी होते, अवतारी पुरुष होते. ज्ञानदेव म्हणजे नाथपंथी होते. श्रीनृसिंह सरस्वती हे दत्त संप्रदायाचे होते. ज्ञानदेव समाधी अवस्थेतून पुन्हा प्रकट झाले नाहीत, परंतु श्रीनृसिंह सरस्वती स्वामी समर्थांच्या तेजस्वी रूपात चार पाचशे वर्षांनी पुन्हा प्रकट झाले. हा चमत्कार कसा घडला, त्याची काही कारणमीमांसा आहे का? माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, प्रश्नाचे उत्तर देण्यापेक्षा मी तुमच्यासमोर ह्या संदर्भात प्रथम महत्त्वाचे विचार मांडते. एक म्हणजे अवतार संकल्पनेविषयी मी तुम्हाला सविस्तरपणे समजावून सांगितले. ज्ञानदेवांनी संजीवनी समाधी घेतली तेव्हा त्यांनी आपले सद्गुरू आणि शिवाचे प्रत्यक्ष अवतार असणाऱ्या श्री निवृत्तीनाथांना सांगितले की माझे कार्य संपले, मला समाधी घ्यायची परवानगी द्या. ज्ञानदेवांनी आळंदीला हजारो वारकऱ्यांच्या समोर समाधी घेतली. संत नामदेव महाराजांनी हा समाधी सोहळा वर्णन करून ठेवला आहे. प्रत्येक साधकाने हे नामदेव महाराजकृत संजीवन समाधीचे अभंग वाचायला हवेत. वाचताना डोळ्यातल्या अश्रूंना कितीही प्रयत्न केला तरी बांध घालता येत नाही. ज्ञानदेवादी चारही योगी अवतारी पुरुषांनी समाधी घेतली. मुक्ताई योगमाया होती. ती आकाशातल्या विजेबरोबर अवकाशात अचानक निघून गेली. श्रीनृसिंह सरस्वती हे योगी पुरुष ज्ञानदेवानंतर सव्वाशे वर्षांनी अवतार स्वरूपात प्रकट झाले. श्री दत्तावतारी असलेल्या ह्या योगी पुरुषाने आपले काम केले आणि सर्वांसमोर गुप्त झाले. भागीरथीच्या तीरावर कर्दळी वनात गुप्त झाल्यावर प्रकट झाले आणि निबिड अरण्यात त्यांनी समाधी घेतली नाही, तर ते योगमायेच्या बळावर समाधी अवस्था भोगू लागले. श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती ह्या दोन अवतारानंतर पाच सहाशे वर्षांनी अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ तेजपुंज रूपात प्रकट झाले. त्यासंबंधी मी आपल्याशी सविस्तरपणे बोलते. एक लक्षात घ्या की लाकूड तोड्या हा निमित्त मात्रच होता. श्रीनृसिंह सरस्वतींनी स्वामी समर्थांच्या तेजस्वी रूपात पुन्हा अवतार घेतला. श्रीनृसिंह सरस्वतींनी देहत्याग केलेला नव्हता. चार पाचशे वर्ष समाधी अवस्थेत ते समाधी सुख अक्षरशः भोगत होते. एक लक्षात घ्या की शतायुर्वे पुरुष हे श्रुतिवचन आहे. म्हणजे काय, तर मानवी आयुष्य हे शंभर वर्षांचे असते, परंतु ही काही अंतिम मर्यादा नाही. कमीत कमी तेवढे आयुष्य माणूस योगबळावर जगू शकतो इतकेच. श्रीनृसिंह सरस्वती समाधी अवस्थेत चार पाचशे वर्षे होते. ही काही अशक्य कोटीतली घटना नाही.